I B seven news, आवाज नव्या युगाची.
जड अंतकरणाने हजारोंनी दिली विनोद पवार यांना मुखाग्नी. पवार कुटुंबाचा टाहो. माझ्या पतीला न्याय मिळाला नाही. रंजनाताई पवार यांच्यासाठी आंबेडकरी समाज आंदोलन उभे करणार. हा लढा आता थांबता कामा नये. शासन आणि प्रशासनाने माझ्या पतीचा बळी घेतला. पत्नीचा आक्रोश. आंदोलनवीर विनोद पवार यांच्या चितेची आग जरी विझली असेल तरी समाज आंदोलनाची चिता आता धगधगणार.
नमस्कार, I B seven न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आहोत जळगाव जामोद तालुक्यामध्ये जिगाव या प्रकल्पाच्या हद्दीमध्ये असलेल्या गौलखेड या गावामध्ये. आपण पाहिलं आहे की गेल्या तीन चार दिवसा अगोदर या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, आंदोलक वीर आपण ज्यांना म्हणू आता आंदोलक वीर की ज्यांनी या जनतेच्या समस्या, प्रशासन शासनानं निर्माण केलेल्या समस्याच्या, जनतेच्या समस्याच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी जे उतरले आणि जलसमाधी आंदोलनामध्ये त्यांनी आपली आहुती दिली, आपला बळी दिला, अशा आंदोलनवीर विनोदजी पवार यांच्या परिवाराकडे आम्ही आलो आहोत आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्यासोबत आम्ही आता वार्तालाप करणार आहोत. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसापासून तीन दिवसापासून त्यांनी या प्रकरणाशी काय संघर्ष केला आणि काय फलित मिळालं, काय फलित निघालं त्यातून आणि त्यांचं म्हणणं काय, जर प्रशासनानं शासनानं जर त्यांच्या या आंदोलनाची जे शहीद झाले त्या शहीदांच्या आंदोलनाची काय दखल घेतली आणि ते समाधानी आहेत का? आमच्यासोबत आहेत त्यांच्या पत्नी आशाताई. ताई सांगा, रंजनाताई, ताई मला सांगा की आपण ते जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आमचे मित्र म्हणजे सोबतच आंदोलनकारी मित्र जे होते आमचे, ते त्यांचं त्यामध्ये जलसमाधी त्यांनी घेतलेली आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
रंजना. त्यांनी ही त्यांच्यावर वेळ आली नसती जर शासन प्रशासनाने जर अगोदरच हा निर्णय सॉल्व्ह केला असता तर अशी वेळ आली नसती. कारण निवेदन देऊन त्यांना एक महिना झालेला होता. झालेल्यानुसार बी शासन प्रशासन सर्व तिथं उभी राहिलेली होती आणि आमचे जे साहेब होते त्यांनी सर्वांना सांगितलं होतं की मला पोहणं नाही, यांनी पोहणं नाही तरी पण मी जलसमाधीसाठी उभा राहिलेला आहो की हे यांचा प्रश्न सॉल्व करावा. तर यांनी ते काही प्रकरण सॉल्व करायसारखं नव्हतं. शासन प्रशासनाने दखल तर घेतलीच नाही. हे बोलल्यानंतर यांनी यांना उचलून देण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस हे बोलत होते की न्याय हवा या लोकांना, रस्त्याचा जो असेल तो हे जे काय साहेब होते, काय कोणते साहेब होते? शिंदे, शिंदे साहेब होते.
शिंदे.
त्या शिंदे साहेबासोबत आमच्या मिस साहेबांचं बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर शिंदे साहेबांसोबत बोलणं झाल्यानंतर आमचे साहेब म्हणत होते, आमची जे हे जे आंदोलन आहे जलसमाधीचं, आमच्या जे मागण्या आहेत त्या पूर्ण करा. तर यांनी पूर्ण न करता ऐवजी आमचे साहेब म्हणत होते की काय आमचा जीव गेल्यानंतर तुम्ही हे सर्व करणार आहे मांग पूर्वी. ते म्हणते हो हो हो, तुमची ज्यावेळेस तुम्ही
जीव देसाल.
जीव म्हणजे देसाल त्याच वेळेस आम्ही हा न्याय देऊ शकतो, तसं आम्ही न्याय देऊ शकतच नाही.
हम्म.
तर का
तर बघा, हे आहेत आंदोलनवीर यांच्या पत्नी आहेत आणि विशेष म्हणजे प्रशासनावर त्यांचा काय रोष आहे. झालेला प्रकार हा एक दुःखद प्रकार आहे. संपूर्ण तालुका जो आहे हा दुःखात बुडालेला आहे. आंबेडकरी समाज या प्रकरणामुळे उद्रेक व्यक्त करत आहेत, संताप व्यक्त करत आहेत आणि आंबेडकरी समाज हा आंदोलनाच्या तयारीत असल्याचं समजत आहे. आज विनोद पवार यांची चिता जरी पेटली असेल तरी ही आता हे आंदोलनाची चिता सुद्धा या तालुक्यात आंबेडकरी समाजात आणि बहुजन समाजात पेटलेली आहे. इथं शासन आणि प्रशासनाने घेतलेला हा बळी आहे. समस्येच्या विरोधात उतरणाऱ्या एका आंदोलनकर्त्याचा हा बळी आहे. ताई, हे तर समजा तुम्ही आता जे सांगितलं आहे हे ठीक आहे, मात्र त्यानंतर तुमच्यासोबत शासन प्रशासनाच्या लोकांची, अधिकाऱ्यांची काही बोलणं झालं काय, काही भेटी झाला का, काहीतरी आश्वासनं दिली आहेत का या मुलांच्या, दोन्ही मुलांच्या भविष्यासाठी? असं काही घडलंय का?
काहीच नाही घडलेलं तसं, काहीच नाही घडलेलं तसं. फक्त ते तोंड म्हणजे बिना लिखित असं बोलले, पण माझा विश्वास नाही आहे शासनावरती, कारण मला जे काही हवं लिखित हवं, आता लिखित हवं, कारण आमचा जो आधारस्तंभ आहे तो निघून गेलेला आहे. आमचा जो आधारस्तंभ आहे तो निघून गेलेला आहे. तर काही त्यांनी आता त्यांचं जे कार्य असेल मुलांबद्दल, माझ्या मुला मुलींबद्दल किंवा माझ्या आयुष्यात काहीतरी त्यांनी ते करावं. जे
तुम्हाला तुम्हाला वाटते का की असे गॅरंटी वाटते का तुम्हाला की हे करतील म्हणून?
मला गॅरंटी वाटूनच नाही राहिली ना, कारण त्यांची उत्तरं ढळवाढळीचे चालू आहेत आतापर्यंत माझ्यासोबत.
आतापर्यंत काही मदत तुम्हाला म्हणजे गेल्या दोन दिवसात काही प्रशासनाचे अधिकारी तुमच्यापर्यंत पोहोचले का? कोणी काही जे अति जलद गतीनं जे काही मदत पाहिजे ते का आपल्यापर्यंत पोहोचली का?
नाही नाही, कुठलीच मदत घेतली नाही, कुठली मदत माझ्याकडे पोहोचली नाही.
तुम्ही या प्रकरणामध्ये जे काही घडलं असेल आतापर्यंत किंवा प्रशासनाचे जे काही लोक आले असतील, शासनाचे जे काही अधिकारी आले असतील तुमच्याकडे, त्यांनी जे आश्वासन दिलं त्यावर तुम्ही समाधानी आहात का, की यानंतर तुम्हाला हा लढा उग्र तीव्र करायचा आहे?
न्यायासाठी?
त्यांनी आतापर्यंत फक्त असं सांगितलं, नंतर त्यांनी नोकरीबद्दल बोलले होते मुला म्हणजे मुला मुलीसाठी.
लिखित लिखित असं काही दिला काय? तोंडी तोंडीले काही?
नाही, लिखित देतो देव बोलले, लिखित देव बोलले, दिले नाही, लिखित देव बोलले.
देव देव बोललो.
बरं, उर्वरित आपण चर्चा घेऊ एका छोट्याशा ब्रेक नंतर. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस, अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आणि त्या दिवशी पंधरा ऑगस्टच्या दिवशी हे आंदोलन सुरू झालं. या आंदोलन थांबवण्यासाठी बिफोर काहीतरी प्रयत्न प्रशासनाकडून करायला हवे होते, कारण एका महिन्याच्या अगोदर यांनी नोटीस दिली होती. जरी यांनी चौदा तारखेला त्यांना एक पत्र दिलं होतं की आम्ही अशा अशा प्रकारे काही करू, अशा प्रकारचं पत्र दिलं होतं, परंतु आंदोलनकर्त्यांनी आंदोलन न थांबव थांबवणार नाही अशा प्रकारचं काही प्रशासनाला सांगितलेलं नव्हतं. प्रशासनाचं त्या ठिकाणी काम होतं की जर जलसमाधी आंदोलन आहे तर त्या ठिकाणी जे पोलिसांचा बंदोबस्त आहे तो वाढवायचा, त्या ठिकाणी बॅरिकेड टाकायचं, त्या ठिकाणी वर्तुळ निर्माण करायचं की त्या ठिकाणी कोणी जाणार नाही, किंवा स्थानबद्ध कार्यकर्त्यांना करायचं. जर आमच्या कुठल्या बी राज्यातल्या देशातल्या एखाद्या मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांची जर सभा असली आणि जर कोणाला माहिती पडलं की यांना हे काळे झेंडे दाखवणार आहेत, जे लोक काळे झेंडे दाखवणार निषेध करणार आहेत त्यांना पोलीस डिटेन करतात. आताच आमच्या सोबत आहेत त्यांच्या पत्नी. ताई, आता यापुढील जो मार्ग आहे, आम्हाला असं माहिती पडलं होतं की प्रशासनाच्या माध्यमातून कोणीतरी आपल्याला काहीतरी आर्थिक मदत किंवा काही करणार आहे किंवा या दोन्ही मुलांचं भविष्याचा काहीतरी विचार करणार असं माहीत पडलं, तर तुमच्यापर्यंत हे आलं काय?
नाही, माझ्याकडे आला नाही. त्यांनी जी मदत म्हणून तो जो चेक दिला होता तो माझ्या नावाचा सरांसमोर जो तो मी स्वीकारला नाही, दुसऱ्याकडे दिला.
या
त्याच्यात काहीतरी म्हणजे त्यांनी नावामध्ये बदल पडला, त्यामुळे मी परत मी रक्कम पाहिलीच नाही. चार लाख की एक लाख की दोन लाख
असं कॅशमध्ये वगैरे काही विशेष नाही राहिलं.
मी नाही काहीच नाही.
जिल्हाधिकारी यांनी जे समजा या संदर्भात उपाययोजना करायची होती तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून काहीतरी सूचना आल्या का की का कोणतरी जिल्हाधिकारी यांचा कोणी व्यक्ती याला?
जिल्हाधिकाऱ्यांकडून काहीच नाही.
बेटा, तुझं म्हणणं काय या संदर्भात? भविष्यकालीन सांग, काय शासनाकडे काय मागणी करशील आणि काय भूमिका आहे पुढे?
सर, आर्थिकदृष्ट्या तर माझी मागणी आहेच नाही सर, कारण हे आम्ही याच्यासाठी थोडी ना चालू आहे सर आंदोलन. आम- माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वात प्रथम मेन मुद्दा आमचा हाच आहे. त्यांचा जो बळी आहे सर हा निरर्थक नाही जा नाही गेला पाहिजे.
त्यांचा जो बळी गेला सर, हा शासनाच्या चुकीमुळे गेला सर, त्यांनी त्यावरती लक्ष दिलं नाही. जेव्हा घटनास्थळी माझे वडील हजर होते तेव्हा त्यांनी सर्वांनाच घोषणा दिल्या होत्या की मला पोहता येत नाही, तरीसुद्धा मी हे पाऊल उचलत आहे. तर शासनाने याबद्दल काहीतरी विचार करायला पाहिजे. त्यांनी तात्काळ तिथेच त्यांना थांबवून बाहेर काढ काढायला पाहिजे होतं सर त्यांनी, आणि सांगायला पाहिजे होतं की हा तुमच्या मांड मागण्या आमच्यासमोर मांडा, आम्ही तुमचे प्रश्न मांडतो, आम्ही तुमच्या प्रश्नांचं निराकरण करतो, आता नाही पण पुढील येणाऱ्या काळात तरी करू, असं आश्वासन तरी त्यांनी दिलं असतं तर हे म्हणजे वातावरण एवढं चिघळलं नसतं. आणि ठीक आहे, झालं सर्व घटना सर्व झाली सर. माझ्या वडिलांनी जलसमाधी घेतली. तेथील प्रशासन, तिथे जी पोलीस यंत्रणा होती सर, त्यांनी दखलंदाजी तर घेतलीच नाही. त्यांचं काम होतं सर म्हणजे बचाव कार्य सुरू करण्याचं. त्यांचं म्हणजे एक प्री प्लॅन असतं सर. आंदोलन घडण्याच्या अगोदर यांनी एक महिना अगोदर निवेदन दिलं होतं सर त्यांना, आम्ही आंदोलन करणार आहोत म्हणून. खूप उग्र आंदोलन आणि जलसमाधी म्हणजे काही छोटी मोठी कमिटमेंट नाही आहे सर. तर यांनी त्यावरती गांभीर्याने सर लक्ष द्यायला हवं होतं. त्यांनी तिथे सिक्युरिटी अवेलेबल करायला पाहिजे होती, त्यांनी तिथे रेस्क्यू फोर्स ठेवायला पाहिजे होते सर, तिथं एन डी आर एफची टीम तिथे अवेलेबल करून ठेवायला पाहिजे होती. त्यांनी अशा कुठल्याच प्रकारची व्यवस्था तिथं करून ठेवली नाही. आणि जेव्हा हे आंदोलन घडत होतं, त्यां यांची पहिली स्टेप हीच होती की त्यांनी यांनी तर म्हणजे कडेपर्यंत जाऊस तर हे प्रशासन म्हणजे कुठे होतं सर ही यंत्रणा? तुम्ही कडेपर्यंत जाऊ देताय, म्हणजे ते जे आंदोलनाचं स्वरूप आहे ते तुम्ही अजून उग्र होऊ देताय, त्याला तुम्ही आवर आवरत पण नाही आहे त्यांना, म्हणजे सांभाळत नाही आहे त्यांना, तुम्ही धीर पण देत नाही आहे त्यांना, कुठलं आश्वासन देत नाही की आम्ही तुमच्याकडे लक्ष देऊन आहोत म्हणून. नुसतं तुम्ही टोळ्या करून उभे आहात आणि व्हिडिओ शूटिंग घेत आहात, म्हणजे तुम्ही फक्त घटना घडण्याची वाट पाहता. त्याचा अर्थ असाच होतो सर. म्हणजे तुम्हाला अक्षरशः म्हणजे तिथं त्यांचा बळी घ्यायचाच होता आणि नंतर काहीतरी पाऊल उचलायचं होतं. असंच म्हणजे सरळ सरळ षडयंत्रच म्हणेल सर मी. तर माझं म्हणजे अशी मा इच्छा आहे की म्हणजे सर्वांनी याची दखल अंदाजे घ्यावी, नेमकं काय घडलं तिथं, कशा प्रकारे घडलं, का घडलं, माझे वडील तिथं कसे गेलेत, का गेलेत, या सगळ्यांचा सर म्हणजे विचार केला पाहिजे, शहानिशा केली पाहिजे या सर्व गोष्टींची. कारण शेवटी सर जीव तर माझ्या वडिलांचा गेला सर.
या <clears throat> गेलेल्या बळी जे विनोद पवार आहेत यांच्या गेलेल्या बळीचा दखल समाज घेणारच आहे, तशा प्रकारचं नियोजन सुरू आहे. आता समाज जे नियोजन करते आहे आंदोलनात्मक भूमिका घ्यायचा आणि प्रशासनाला त्या न्यायालयीन चळवळीत ओढण्याचा, न्यायालयीन जी प्रक्रिया आहे त्यामध्ये ओढण्याचा आणि तुम्हाला योग्य तो न्याय देण्याचा, तर या संदर्भात आपण काय म्हणाल? समाज जे आंदोलन उभं करणार आहे, मोठं आंदोलन राहणार आहे, व्यापक आंदोलन राहणार आहे, यासाठी तुम्ही काय म्हणाल?
तर आंदोलन झालंच पाहिजे. सर्वांसमोर आंदोलन जे आहे ते झालंच पाहिजे. ही लढाई लढायलाच पाहिजे, कारण ही लढाई आता अशी शांत बसण्याची लढाई राहिली नाही. कारण माझा तर प्राण निघून गेलेला आहे, न्याय तर मला हवाच. माझे दोन मुलं आहेत, त्यांचा तर स्तंभ सर्व निघून गेलेला आहे, ज्यांच्या भरोशावर पालन पोषण हे सर्व असते तेच आता काय करायचं अशा परिस्थितीमध्ये?
तेच ते सर.
शासन काय करू शकते? हे शासनानं उत्तर द्यावं.
शासनाला शासनाची जबाबदारी पार पाडावी.
तर शासनानं मला जसं असं बोलून नाही द्यायचं, मला लेखीत द्यावं, जे काही जबाबदारी उचलत असतील माझ्या मुलाबाळांची त्याची. हे
आंदोलनामध्ये तुम्ही स- जे आंदोलन होणार आहे समाजात, त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी राहणार, नेतृत्व करणार काय?
हो करणार, सहभागी राहणार.
कारण सर, ते आमच्या हक्काची लढाई आहे, हक्काची लढाई आहे सर.
हक्काची लढाई आहे ती. हो.
असणार सर.
हे जे शहीद झाले आहेत यांच्या हक्काची लढाई लढण्यासाठी समाज सक्रिय झालेला आहे आणि हा परिवार त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे, नेतृत्व करणार आहे आणि हा लढा निश्चितच आंबेडकरी समाज पवार परिवाराला जिंकून देणारच, हे आज नक्की या ठिकाणी उद्रूप होत आहे. यानंतर जे काही होणार आहे, घडणार आहे, समाजाच्या वतीनं जे आंदोलन होणार आहे याची बातमी आम्ही आपणासमोर घेणारच आहोत. धन्यवाद.